लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातल्या प्रचाराला वेग आला आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे. पी. नड्डा यांनी कर्नाटकाच्या शिवमोगा इथे प्रचारसभा घेतली. एनडीए आघाडीने सर्व मर्यादा ओलांडल्या असून, प्रचारासाठी ते समाज माध्यमांवर डीप फेक व्हिडिओ प्रसारित करत आहेत, यावरून त्यांची छोटी मानसिकता दिसून येते, अशी टीका त्यांनी केली. त्यानंतर त्यांनी ब्यादगी इथे रोड शो केला. संरक्षणमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंग यांनी मध्यप्रदेशमध्ये खांडवा आणि खरगौन इथे प्रचारसभांना संबोधित केलं. जगभरात भारताचा कद वाढल्याचं सिंह यांनी खांडवा इथे प्रचारसभेत सांगितलं. रशिया आणि युक्रेन युद्धादरम्यान तिकडे अडकल्याच्या भारतीय नागरिकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरक्षित देशात आणल्याचं त्यांनी सांगितलं. मध्यप्रदेशात सध्या डबल इंजिनची सरकार आहे. नागरिकांना विधानसभा आणि लोकसभा दोन्हीसाठी वेगळं मतदान करताना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. या समस्या दूर करण्यासाठी भाजपा देशात एक राष्ट्र एक निवडणूक कायदा घेऊन येईल आणि त्यासाठी आवश्यक त्या सर्व सुधारणा केल्या जातील, असं राजनाथ सिंग यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आणि भाजपचे तारांकित प्रचारक योगी आदित्यनाथ यांनी पश्चिम बंगालच्या बहरामपूर इथे प्रचारसभा घेतली. पश्चिम बंगालला हिंदूहीन बनवण्याचा कट रचला जात असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. रामनवमी आणि बैसाखीसारख्या सणांच्या वेळीच पश्चिम बंगालमध्ये दंगे का होतात, असा सवाल त्यांनी पश्चिम बंगाल सरकारला केला. भाजपा यावेळी पुन्हा सत्तेत आल्यानंतर संदेशखालीमध्ये घडलेल्या घटनेच्या आरोप्यांना नक्कीच शिक्षा दिली जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. इंडी आघाडी पश्चिम बंगालमध्ये लोकशाहीला त्रास देणाऱ्या घुसखोऱ्यांना प्रोत्साहन देत असल्याची टीका त्यांनी केली.